मंडळी, तर जिओमी, फिलिप्सचा LED bulb आणि सॅमसंग TV या गोष्टींच्या एक पाठीमागं मजेशीर गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग एक भारतीय कंपनी करते आणि ती कंपनी म्हणजे डिक्सॉन टेक्नॉलॉजी. डिक्सॉनला आपण भारताचा गुप्त कारागीर म्हणू शकतो, कारण दुकानात तुम्हाला सोनी, सॅमसंग, मोटोरोला, जिओमी आणि फिलिप्सचे प्रोडक्ट दिसतात, पण त्यामागे प्रोडक्शन, असेंब्ली आणि डिझाईन करणारा खरा कलाकार तो म्हणजे डिक्सॉन. डिक्सॉन स्वतःचा ब्रँड विकत नाही, तर मोठ्या ब्रँडसाठी EMS, EMS म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसेस पुरवतो. तर बिझनेस मॉडेल काय, एक एक्झाम्पल देऊन तुम्हाला सांगतो. सगळ्या गावात ना मोठा लग्न समारंभ आहे, सगळी तयारी दिसते तुम्हाला, टेंट, लाईटिंग, जेवण दिसतं, पण आपण नाव घेतो ते म्हणजे लग्नाचं. मागे मेहनत करणाऱ्या मंडळीचं नाव फारसं कोणाला माहीत नसतं. डिक्सॉन हाच तो मागचं काम करणारा मॅनेजर आहे, जो ब्रँडसाठी LED TV, bulbs, washing machines, smartphones, CCTV systems तयार करून देतो. तर की स्ट्रेंथ काय बिझनेसमधली, तर LED TVमध्ये मार्केट लीडर जे आहेत सोनी, सॅमसंग, जिओमी त्यांचे सेट्स तयार करून देतो, सेट्स असेंबल करतो. आणि दुसरं म्हणजे LED bulbs आणि लाईटिंग प्रोडक्ट्समधील फिलिप्स, सिस्का, हॅवल्स सारख्या ब्रँडसाठी मॅन्युफॅक्चरर आहे तो, ठीक आहे. त्याचबरोबर मोबाईल्स फोनमधील सॅमसंग, मोटोरोला, जिओमी यांचे मॉडेल्स तयार करून देतो. आणि त्याचबरोबर लास्ट म्हणजे वॉशिंग मशीन्स आणि अप्लायन्स आहेत इतर, तर हे देशभरातली जे डिमांड आहे ते फुलफिल करण्याचं काम करतात. तर ग्रोथ अँगल काय, डिक्सॉनची वाढ फास्टली का होते, तर भारतात इलेक्ट्रॉनिक्सची डिमांड झपाट्याने होते, सरकारची PLI scheme, जिथे उत्पादन वाढवलं की इन्सेंटिव्ह मिळतात. त्याचबरोबर जे ग्लोबल ब्रँड्स आहेत त्यांची चायना प्लस वन स्ट्रॅटजी आहे, म्हणजे चीनच्या बाहेर भारतात मॅन्युफॅक्चरिंग वाढवणं. या तिन्ही गोष्टीमुळं ना, फॅक्टरमुळं तर डिक्सॉन वेगाने पुढे चालला आहे. तर Dixon Technology ही अशी कंपनी आहे जी मागे राहून काम करते, पण ब्रँडला पुढे घेऊन जायचं काम करतात. तर डिक्सॉन म्हणजे तोच कारागीर ज्याच्यावर भारताच्या मॅन्युफॅक्चरिंग फ्युचरची पायाभरणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.